प्रत्येकाच्या जातीला आपल्या आपल्या धर्माचं नाव असतं आणि त्या धर्माच्या पुढं जातीचं असतं. मग ते कॉमा, स्वल्पविराम, प्रश्नचिन्ह, डॅश ह्या सगळ्या गोष्टीला महत्त्व आहे. ह्या एक प्रकारच्या खुट्टी आहेत त्या. ती खुट्टी कशी काढणार आहे तुम्ही?
मग याविषयी काय बोललात जरांगे पाटलांना तुम्ही?
नाही, मी <clears throat> वैयक्तिक जरांगे पाटलांना मी मागच 2 वर्षापूर्वी सांगितलं होतं आणि त्याही वेळेस आम्ही एका डिबेटच्या माध्यमातून आम्ही होतो आणि त्यांनाही माहीत आहे ही गोष्ट. पण सत्य समाजाला आज सांगितलं पाहिजे, सत्य झाकता कामा नये. जरांगे पाटलांचं जे आंदोलन झालेलं आहे त्या आंदोलनाला आपण सलामच ठोकतोय, परंतु कुणबी ज्यांची नोंद आहे त्यांनाच मिळणार आहे. मराठा उल्लेख असलेल्या मराठा समाजाला मिळणार नाही हे मी दाव्यानं का सांगतोय, तर आमची नोंद मराठा आहे. आमची आजपर्यंत नोंद कुठं निघालेली नाही. 45-46 वर्षापासून जे आंदोलन चालू आहे ते फक्त आणि फक्त मराठा समाजाला 50% जात ओबीसी मधून आरक्षण मिळावं याचसाठी चालू आहे.
नाही, पण आता याच्यामध्ये असा प्रश्न उपस्थित होतोय की तुम्ही जी भूमिका घेतलेली की मराठा ओबीसी म्हणून आरक्षण आम्हाला द्या, त्यावर आपल्याच राज्यभरातून मराठा बांधव जे आहेत ते आपल्याविषयी संताप व्यक्त करतायत. कोण हा सुनील नागणे काय, अशा अनेक प्रश्न त्यांना पडले आहेत आणि जरांगे पाटलाची विरोधी भूमिका असं त्यांचं मत झालंय.
त्या बांधवांना मला विनंती करायची आहे आणि मानाचा जय शिवराय घालायचा आहे. कारण बांधवांनो, जगद्गुरू तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे की अभ्यासाशिवाय तुम्ही पुढं चालू शकत नाही. म्हणून तुम्हाला मी एकच विनंती करतो, <clears throat> हा सुनील नागणे गेले 25-26 वर्ष झालं मला माझ्या भाऊ लोकांना, माझ्या नातेवाईकांना एक एक मार्कामुळं काय काय झालंय ह्याचा मी लहानपणापासून अभ्यास करून आरक्षणात उतरलेला आहे. म्हणून गेले 25 वर्ष मी आंदोलन करत असताना, या सगळ्या गोष्टी करत असताना मी स्वतःची जाहिरात नाही केली ना, स्वतःच्या अडचणी सांगत बसलं नाही. माझं स्वतःची प्रॉपर्टी मी सावकाराकडे ठेवून मोर्चे काढलेले आहेत. कुणाच्या पक्षाच्या दावणीला नाही गेलो कधी, कुणाचा पक्षाचा टावेल नाही घातला कधी, कुणाच्या पक्षाची टोपी गळ्या डोक्यावर नाही घातली, कुठल्या नेत्याचा कुठं डिजिटल लावून काम नाही केलं. मी मराठा समाजाचा आहे, मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे ह्या अभ्यासानं उतरलेलो आहे. माझी विनंती आहे,
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तुम्ही आमची चौकशी अजून बी करा. मी गेले 2 वर्ष झालं आवाहन करतोय की मराठा समाजाने आमची चौकशी करावी. का करावी? विनाकारण तुम्ही बोलू नका, अभ्यासानं बोला, अभ्यासानं चला. ज्यांची मराठा नोंद आहे त्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र हैदराबाद गॅजेटनुसार मिळू शकत नाही. म्हणून आमची लढाई आता आम्हीच लढू हे मी आवाहन करतोय.
नाही, तुम्ही तुमची लढाई लढण्याचा निर्णय घेतला आहे, पण तुम्ही हा विषय जरांगे पाटलांना बोलून किंवा तुम्ही एकत्र येऊन तुम्ही ही मागणी पूर्ण करू शकत नाही.
100% आम्ही एकत्र येऊ, समाज तेवढा सक्षम आहे, आम्ही एकत्र यायला आमची कधीही ना नाही. परंतु एकत्रचा अर्थ काय?
एकत्र यायचं आणि कुठं तर भेळ करून खायचं आणि निघून जायचं हा नाही. वास्तवाला धरून बोललं पाहिजे. वास्तव म्हणजे काय? सत्य. मराठा समाजाला आरक्षण कसं मिळणार? आणि शेवटी आमचा बांधव आहे, आम्ही कधी जाऊ शकतो, त्यांनी आमच्याकडे कधी येऊ शकतात, हे आमचे दार खुले आहेत. परंतु आरक्षण मनोज जरांगे दादा देणार नाहीत, आरक्षण सरकार देणार आहे. ते सरकार केंद्रातलं असो किंवा राज्यातलं असो, तो भाजपचं सरकार आहे.
तुम्ही तुम्ही.